फक्त ऍडजस्ट करत चला. सध्याच्या काळामध्ये जो ऍडजस्ट करतो का तो सक्सेस होतो, हे वाक्य लिहून ठेवा. ऍडजस्ट करता आलं पाहिजे. घरामध्ये सासून सुनाला ऍडजस्ट करा आणि सुनाने सासूला ऍडजस्ट करा. किरकिरी जर केली तर ड्यू उडल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. आणि विशाल दादा, सध्याच्या काळातला मी असा महाराज आहे, कधीच कुणाची निंदा करत नाही, सगळ्याला ऍडजस्ट करणारा महाराज आहे. ज्याला जगामध्ये मोठं व्हायचंय का मोठं, त्याच्याकरता सांगतो, ज्याला जगामध्ये मोठं व्हायचंय का त्यांनी कधीच कुणाची निंदा करू नका. दुसऱ्याला मोठं म्हणत चला, माणूस आपोआप मोठा होत असतो. फक्त दुसऱ्याला मोठं म्हणायचं. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. मी तर असा महाराज आहे, बेसूर जरी प्रमाण झालं ताई, बाबा नवनाथ महाराज, सुदर्शन, बेसूर जरी प्रमाण दिलं एखाद्याने बेसूर तरी सुद्धा मी ऍडजस्ट करतो. तुम्ही म्हणता तू कम ऍडजस्ट करतो, टाळ करायला कम बोलत नाही स्वरामध्ये असलं बेसूर दिल्यावर. एकदा भजन्यानं मी चांगली जिरली, तेव्हापासून बोलतच नाही. नगच रे म्हणलं बाबा, दोन हात लांबून भजन्यापासून. नाही तर आमच्या शेलू तालुक्यामध्ये देवळगाव गात म्हणून गाव आहे, नानाला माहिती असेल देवळगाव. तिथं तर पाहुणे नाही जाऊन सांगता त्याला. 50 टाळकरी त्या गावामध्ये विशाल महाराज, 50 टाळकरी, पण कोणाचीच कोणाला मेळ नाही तिथं. आणि परवा दिवशी काल्याचं कीर्तन केलं म्या, आणि अभंग म्हातारे माणसं दिसले मला, म्या सोपा अभंग घेतला, गोकुळीच्या सुखा. सोपा आहे का नाही, पाठ आहे का नाही सगळ्याला? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही. तिथं दोन म्हातारे चाल मान्य करता आले आणि त्यांनी स्वर लावला मृदंगाचार्य, अरे गोकुळीच्या सुखा, म्हाताऱ्याचा ठेका, अरे गोकुळी. मी त्याच्या कानात म्हणलं, दादा तिथं आर नाही, फक्त गोकुळीच्या सुख आहे इतकंच म्हणा. म्हातारा म्हणते बरं बरं असं का, फक्त गोकुळीच्या. मी म्हणलं अरे याची लय वायर डिले झालेली दिसायली गाड्या. म्हणलं दादा तिथं फक्त नाही, नुसतं गोकुळीच्या सुखा म्हणा इतकंच आहे. ते पुन्हा म्हणतंय नुसतं गोकुळी. चलू दे म्हणलं माझ्या दाव्यापर्यंत. पण मी असा महाराज आहे, कधीच कुणाची निंदा करत नाही. ते कीर्तन झाल्यावर मला म्हणते महाराज कस काय चाल झाली आपली. म्हणलं दादा तुम्ही होते म्हणून आपलं कीर्तन रंगलं, लय फुगलं ना म्हातारं. ते म्हणे महाराज असं का, घ्या पुढल्या वर्षीचा बी काला लिहून. माझ्या बोलण्याच्या पाठीमागचं कळतं का? बेसूर प्रमाण दिलं, मला लागत नव्हती ती चाल म्हणली, पण त्याला फक्त म्हणलं तुम्ही होते म्हणून जमलं, पुढल्या वर्षीचं काल्याचं कीर्तन माझ्याकडे आलं. विठ्ठल.